आणि कवरवाडी या 10-11 गावांमधून माझ्या नेतृत्वाखाली पाटणकर गटातनं शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी जमलेले सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, यायला थोडासा उशीर झाला कारण आज एक मोठा कार्यक्रम सकल धनगर समाजाचा पाटण तालुक्यातलं अहिल्यादेवी होळकरांचं, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं आपल्या तालुक्यातलं पहिलं स्मारक, त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी सकल धनगर समाजाच्या वतीनं पाटणमध्ये या ठिकाणी ठेवलेलं होतं. आणि आपल्या विधानसभा मतदारसंघातला 90% धनगर समाज हा एकमुखानं आज आपल्याबरोबर या ठिकाणी येण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांनी त्यांचा पाठिंबा त्या कार्यक्रमात जाहीर केला. त्यामुळं थोडासा उशीर झाला. मी सर्वप्रथम या 10 गावातल्या आज पहिल्यांदा आपल्याकडे प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. 8 महिने जवळपास होऊन गेले विधानसभेच्या निवडणुकीला आणि ही विधानसभेची निवडणूक पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आपण विकास कामांच्या मुद्द्यावरती लढवली होती. 2004 साली आपण पहिल्यांदा परिवर्तन केलं. थोडासा 2009ला आपला काही अल्पमतानं पराभव झाला, पण 2014, 19, 24 सलग 3 टर्म चढत्या क्रमांकाच्या मताने या ठिकाणी आपण निवडून आलो. एक प्रकारचा विश्वास पाटण तालुक्यातल्या, पाटण विधानसभा मतदारसंघातल्या सर्वसामान्य मतदारांनी हा आपल्यावरती या ठिकाणी व्यक्त केला. त्याचं कारण आपण जे जे शब्द दिला, जे जे आश्वासन दिलं, जे जे वचन दिलं ते परिपूर्ण करण्याचा प्रयत्न सत्तेच्या काळामध्ये निश्चितपणाने ह्या तालुक्याचं नेतृत्व करत असताना मी केला. लोकांनी विश्वासानं विकासाची कामं आपल्याकडे मागितली आणि मी सुद्धा सुरुवातीला आमदार म्हणून काम करताना, पुन्हा राज्यमंत्री म्हणून काम करताना, पुन्हा कॅबिनेट मंत्री म्हणून काम करताना आणि विशेषतः मागच्या 2.5 वर्ष आणि हे वर्षभर सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करताना मी जरी जिल्ह्यामध्ये काम करत होतो, राज्यामध्ये काम करत होतो, तरी सातत्यानं आपलं लक्ष हे आपल्या मतदारसंघावरती असलं पाहिजे. कारण शेवटी ज्या लोकांनी आपल्याला एवढ्या मोठ्या मताधिक्यानं निवडून तालुक्याचं नेतृत्व करायची संधी दिलेली आहे, त्या जनतेच्या, मतदारांच्या, कार्यकर्त्यांच्या आपल्याकडनं काही अपेक्षा आहेत, विकास कामांच्या बाबतीत असतील, सार्वजनिक प्रश्नाच्या बाबतीत असतील, आणि ते पूर्ण करणं हे पहिलं आपलं कर्तव्य आहे. हे समजूनच मी सातत्यानं काम करत राहिलो. आपण अनेक वेळा पाहिलं, राज्यातल्या कितीही व्यस्त काम जरी असलं तरी सुद्धा शनिवार रविवार मतदारसंघामध्ये यायचा मी कधी या ठिकाणी चुकलो नाही. अनेक वेळा आपण बघतो माणसं पदावर येतात, मोठी होतात आणि मग विशेषतः ज्यांनी तुम्हाला मोठं केलं त्यांचा कळत नकळत काही लोकांना विसर पडतो. पण मी माझ्या मनाशी एक खूणगाठ बांधलेली आहे की काही झालं तरी आपली मतदारसंघातल्या सामान्य माणसाबरोबर असणारी नाळ ही कधी तुटू द्यायची नाही. लोकांच्या अडीनडीला आपण उपयोगी पडलं पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवायसाठी आपल्या सत्तेचा वापर आपण केला पाहिजे. आमदारकीची सत्ता असेल, मंत्रिपदाची सत्ता असेल, ही पहिल्यांदा आपल्या मतदारसंघासाठी आणि त्याच्यानंतर मग आपल्या जिल्ह्यासाठी, राज्यासाठी आपल्याला या ठिकाणी राबवता आली पाहिजे. विजय पवारांनी आता भाषणामध्ये सांगितलं, बोलताना मगाशी डॉक्टर म्हणत होते, मिलिंद पाटील म्हटले, तात्या गोकुळे सगळेच म्हणले की आज आमच्या काळगाव विभागातले मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रवेश होत आहे. याचं कारण लोकांनी पाहिलं की आता शेवटी विरोधामध्ये किती दिवस आपण राहायचं आणि लोकांना मूळ प्रवाहामध्ये, विकासाच्या प्रवाहामध्ये कुणाचं काही इथं आलेलं ह्या लोकांचा काही स्वतःचं व्यक्तिगत स्वार्थ नाही, त्यांना कुणाला स्वतःला काही पाहिजे म्हणून नाही, पण गावाचा प्रश्न सुटला पाहिजे. कुणाचा रस्ता राहिला असेल, कोणाचा सभामंडप राहिला असेल, कोणाचं आणखी पिण्याच्या पाण्याचं, शेतीच्या पाण्याचं आणखी कसलं काम असेल, ते गावाला, वाडीला, त्या वस्तीला उपयोगी पडणार एका दुसरं काम राहिलं असेल आणि मग आपण विरोधात राहिलो तर काम कुणाकडे मागायचं? कारण ज्यांना आपण मतच दिली नाही, ज्यांच्या आपण विरोधातच होतो, लोकांना वाटतं की अशा नेत्याकडे कसं जायचं आपण काम घेऊन. आणि जरी तुम्ही काम घेऊन आला, मी काय कधी राजकारण कधी केलं नाही, मी कधी गटातटाचा विचार कधी केला नाही. अनेक वेळा हे व्यासपीठावरचे पदाधिकारी मला म्हणतात की साहेब परस्पर लोक तुमच्याकडे येतात, काही लोक तर तुम्हाला परस्पर आमच्या अपरोक्ष मुंबईमध्ये भेटतात आणि तिथं म्हणजे तुम्ही परस्पर लोकांची कामं करता आणि इकडं आल्यानंतर गावामध्ये तीच लोक आम्हाला सांगतात की तुम्हाला न नेता सुद्धा आम्ही साहेबांकडनं काम करून घेतलं. पण शेवटी मी आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, बाबा विकासाचं काम करण्यासाठी आपल्याकडे सत्ता आहे, आज आपण ते काम केलं, भविष्यात वर्षानं 2 वर्षानं कुठली निवडणूक आली किमान मतदानाचा शिक्का मारताना तरी तो माणूस विचार करेल की बाबा ह्या शंभूराजाला आपण मत नव्हतं दिलं, ह्यांच्या गटाच्या विरोधात आपण कायम गावात राहिलो, पण तरी सुद्धा ह्यांच्याकडे गेल्यानंतर ह्यांनी आपलं काम केलं, त्या विचाराने तरी तो आपल्याकडं या ठिकाणी आपल्याला मतदान करेल आणि आपल्या बाजूला येईल. त्यामुळे विकासाच्या कामात गटातटाचं राजकारण मी आजपर्यंत कधी आणलं नाही, इथून पुढे सुद्धा कधी या ठिकाणी आणणार नाही. आज मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे, मला नव्हता उल्लेख करायचा, पण विधानसभेच्या निवडणुका झाल्या, तिसऱ्यांदा, सलग तिसऱ्यांदा आणि एकूण 4 वेळा आपण पाटणकरांचा ह्या निवडणुकीमध्ये पराभव केला. या निवडणुकीला मगाशी मी म्हटलं तसं आपण सगळ्यांनी चंग बांधला होता की 21 वर्ष लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांच्या निधनानंतर आमदारकी परत देसाई गटाकडे आणण्यासाठी आपल्याला 21 वर्ष संघर्ष करावा लागला आणि 21 वर्षातल्या निवडणुकीमध्ये आपला पराभव सगळ्यात जादा मतांनी 22,500 मतांनी ज्या निवडणुकीमध्ये झाला त्याच्यापेक्षा जास्त मतांनी आपण ह्यावेळी निवडून यायचं हे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, सामान्य जनतेने पाटण तालुक्यातले आपण ठरवलं. आणि काल 2024च्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांचा जो विक्रम होता निवडून यायचा तो सोडला तर पाटणकर आणि देसाई अशा झालेल्या निवडणुकीमध्ये 35,000 मतांचा विक्रमी विजय पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला मिळाला. आणि त्याचं श्रेय सामान्य कार्यकर्त्याचं, गेली 3 पिढ्या 4 पिढ्या देसाई घराण्याबरोबर, देसाई गटाबरोबर निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या निष्ठेचा हा परिणाम हा कालच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आमच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं होतं की मोठ्या संख्येनं प्रवेश करायचे, पण आता 2 टप्प्यात आजचा 200-250 लोकांचा हा प्रवेश कार्यकर्त्यांचा आणि पुन्हा आणखी गणपती गौरीनंतर काही लोकांचा प्रवेश या ठिकाणी होणार आहे. याचा अर्थ जरी आमचे विरोधक म्हणत असले एका मोठ्या राजकीय पक्षामध्ये ते गेले, आता ठीक आहे राजकीय म्हणून सरकारमध्ये आम्ही एकत्र आहोत, राज्यामध्ये आपली युती आहे, पण ते जरी असलं तरी मी पहिल्यांदा सांगितलं होतं की पाटण तालुक्यामध्ये पाटणकर आणि देसाई हे नेहमी करता दोन गट आणि दोन तट हे नेहमी करता या ठिकाणी तालुक्यामध्ये राहणार आहेत. वरती युती राज्यातले असेल, जिल्ह्यातले असेल, काही जरी असली तरी त्याचा परिणाम या तालुक्यामध्ये होणार आहे. वर आम्ही एक आहोत, जिल्ह्यामध्ये आम्ही एक आहोत, पण शेवटी पारंपरिक लढत ही आपल्या तालुक्यामध्ये ही कायम या ठिकाणी राहिलेली आहे. त्याचं कारण वैचारिक मतभेद आहेत. आजही चार पिढ्यांचा मी उल्लेख केला, लोकांच्या मनामध्ये आहे की ज्या स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, हा पाटण तालुका घडवला, त्या स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाईंच्या विरोधात बंडखोरी करायचं काम 1980 1983च्या निवडणुकीमध्ये ज्या पाटणकरांनी केलं, त्या पाटणकरांनी स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाईंच्या विरोधामध्ये निवडणुका लढवून एक प्रकारे त्यांना त्यांच्या वयाच्या उतरत्या वयामध्ये त्यांना यातना देण्याचं काम केलं. त्यांच्याबरोबर एकत्र काम करणं हे कदापि आपल्याला या ठिकाणी शक्य होणार नाही. आणि मी एवढंच आपल्याला सांगेन की आज आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने प्रवेश करताय, मी विश्वास आज प्रवेश करणाऱ्या सगळ्यांना या ठिकाणी देतो आणि उदाहरण सुद्धा एक आपल्याला सांगतो. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मला आठवतंय की त्या वर्षभरामध्ये, 2 वर्षामध्ये असंच 1000-1,500 कार्यकर्त्यांचा पाटणकर गटातनं आपल्या शिवसेनेमध्ये आपण प्रवेश केला होता. आणि लोक सहज त्यावेळी म्हणाले की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्यांचा आपण प्रवेश केलाय ते सगळे आपल्या बरोबर आहेत का, म्हणून त्यांचा एक स्वतंत्र मेळावा घेतला. या सभागृहामध्ये पाटणकर गटातनं देसाई गटामध्ये प्रवेश केलेल्या लोकांचा आपण मेळावा घेतला होता आणि जेवढ्या लोकांनी वर्षा 2 वर्षामध्ये प्रवेश केला होता एकही माणूस त्यातला गैरहजर राहिला नाही. 100% लोक त्यावेळी नव्याने प्रवेश केलेली या सभागृहामध्ये होते आणि त्यांनी विश्वासानं सांगितलं की एकदा साहेब आम्ही तुमच्या नेतृत्वाखाली काम करायचा निर्णय घेतलाय, आता पुन्हा मागं वळून त्या पाटणकर गटाकडे या ठिकाणी आम्ही बघणार नाही. आणि त्याचा परिणाम मतातनं सुद्धा आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसला की त्या सगळ्या लोकांनी आपल्याला या ठिकाणी मतदान केले. याचं कारण एकदा दिलेला विश्वास हा कायम टिकवण्याचं काम जसं मी या ठिकाणी तुमच्या बरोबर करतो तसं मतदारांनी किंवा कार्यकर्त्यांनी सुद्धा ज्यांनी आपल्याकडे प्रवेश केलाय त्यांनी सुद्धा तो विश्वास कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत टिकवून दाखवला. आणि तशीच कायमची परंपरा आपण सुद्धा ज्या सगळ्या लोकांनी आज नव्यानं प्रवेश केला आहे त्यांनी सुद्धा कायम ठेवावी. आपल्याला मला मगाशी बोलताना कार्यकर्त्यांनी सांगितलं, काही लोकांची इथं प्रश्न आहेत, काही लोकांची कामं आहेत, म्हणजे जरूर ती निवेदनं माझ्याकडे द्या. ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला असेल त्याला जर विकास काम करायसाठी, मी मगाशी सांगितलं, मी कधी गटातटाचं राजकारण केलं नाही, विकासाची कामं द्यायसाठीच मी आमदार आणि मंत्री झालोय, त्यामुळे त्याच्याबद्दल मनामध्ये कुणीही शंका बाळगू नका. आणि एकच सांगेल की कदाचित आता आज प्रवेश केलेले फोटो सोशल मीडियावर येतील, व्हॉट्सअप ग्रुपवर ह्याच्यावर येतील आणि उद्यापासून तुमच्याकडे पुन्हा हेलपाटे मारायला सुरुवात होईल, बाबा तुम्ही का प्रवेश केला, आता किमान फोटो काढायपुरतं तरी आमच्याकडे परत माघारी चला, तुम्हाला राहायचं असेल तर शंभूराजाबरोबर राहावं, पण एकदा आमच्याकडे फोटो काढायला आम्हाला व्हॉट्सअपला देऊ द्या की आम्ही पुन्हा शंभूराजाकडे गेलो होतो, पण आता आम्ही परत पाटणकरांकडे आलो. माझी हात जोडून विनंती आहे, आज ज्याने ज्यांनी प्रवेश केला आहे, कारण तिकडं आता काय शिल्लक राहिलेलं नाही, त्यांना आता शेवटी काहीतरी आधार कोणाचा तरी घ्यायचा म्हणून ते गेले एखाद्या मोठ्या पक्षामध्ये, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, पण करतील प्रयत्न, कृपा करून तसल्या प्रयत्नाला कुणी बळी पडू नका. एका विश्वासानं आपण एकत्र आलेलो आहे, त्याच विश्वासाने इथून पुढे कायम राहूया. आणि तुम्हाला दिलेला जो शब्द माझ्या वतीनं माझ्या कार्यकर्त्यांनी दिला असेल, माझ्या पदाधिकाऱ्यांनी दिला असेल, मी नेहमी कार्यकर्त्यांना सांगतो, एखादा शब्द देताना, एखाद्या कामाचं वचन देताना 10 वेळा विचार करून द्या. कारण मी तुम्हाला सांगितलं की माझ्या पदाधिकाऱ्यांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी दिलेला शब्द हा माझा शब्द असतो, त्यामुळे तुम्ही जर शब्द दिला तर तो पाळायची जबाबदारी शेवटी माझ्यावर आहे. त्यामुळे शब्द देताना विचारपूर्वक द्या आणि तुम्ही जर शब्द दिला तर मी तुमचा नेता म्हणून सांगतो, तुम्ही दिलेला शब्द हा Shambhuraj Desaiचा शब्द असेल आणि तो 100% पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावर राहील, एवढा विश्वास तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं शिवसेनेमध्ये हार्दिक या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि असंच एका विचारानं आपण कायम राहू एवढी ग्वाही आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पहा, यानंतर मी या ठिकाणी.